मुख्य प्रतोदपदी माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांची नियुक्ती. काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांची निवड झाल्यानंतर आता काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या मान मान्यतेने काँग्रेस विधिमंडळ पक्ष पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या असून विधानसभेच्या मुख्य प्रतोदपदी माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमध्ये सतेज पाटील, अमित पटेल, अमित देशमुख, विश्वजित कदम आदी नेत्यांकडे महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या आहेत. विधानसभेच्या सचिवपदी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांची निवड करण्यात आली आहे. विधिमंडळात काँग्रेस पक्षाच्या आमदारांची संख्या कमी झाली असली तरी उत्साह व ऊर्जा कायम असून जनतेच्या हिताचे प्रश्न सभागृहात मांडून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्ष करेल. सत्ताधारी पक्षाला जाब विचारण्यासाठी पक्षाचे नवे शिलेदार महत्त्वाची भूमिका बजावतील, अशा शब्दात प्रभारी स रमेश यांनी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. मुंबईहून सतीश कामंत, Rajmantra News, Latur.